हॅलो गाईज, तर एक्झाम डेज चालू आहेत आमचे, एक्झाम चालू आहे, इंटरनल एक्झाम. आम्ही सकाळपासून ह्या वर्गातून त्या वर्गात पळतोय. प- तुला कसं वाटतंय की आपलं एक्झाम चालू आहे?
हाय, एक्झाम चालू आहे.
सो एक्झाम चालू आहे, तू सकाळपासून तीन तिसरा पेपर द्यायला चाललाय, कसं वाटलंय?
काय ब्लॉग काढतोय बघितलं का आता?
काहीच अभ्यास नाही केला आपण काय?
तरी देतोय.
काय?
एक नंबर पेपर झाला एक.
हा, आता आपण सगळ्यांना विचारूयात आपल्या मित्रांना की कसं हे तिथं तू पेपर लिहून आलेस, आता कसा गेला पेपर आजचा?
मगाशी झाला माझा पेपर, साडे नऊ ते साडे दहा झाला.
हा, मग आता काय करत होता?
आता बसली आहे.
त्यांचा पेपर झाले. बघ इथं बघा, एक्झाम चालू आहेत सगळीकडे, मॅडम पिची सगळे घेतात. उत्सव सर, तुम्ही आता एक्झाम देऊन आलाय, इंटरनल एक्झाम चालू आहे, तुम्हाला कसं वाटतं? इकडे बघा, इकडं. हा, कसं वाटतंय?
चांगला.
एवढी गर्दी आहे, या गर्दीमध्ये आनंद पुढे अगदी तर चालली आहे आमची. भाई प्रसाद सर, तुम्ही आता पेपर दिला इंटरनलचा, कसं वाटतंय? आले चला शेठ. सिद्धी, पेपर लिहिला, कसा गेला पेपर तुमचा आज?
माझा पेपर आता आहे.
आता आहे कुठला पेपर आहे? सकाळपासून किती पेपर दिले? दोन, तीन?
अं, पहिला एक दिला.
पहिला कुठला?
अं, भूगोल.
भूगोलचा होता ना. आता
आता मायनर मराठी.
मायनर मराठी. ठीक आहे, चला, thank you. आता आम्ही चाललोय पुढं, बघूयात. पेपर सगळ्यांचे सुटलेत, बीबीए बीसीए सगळ्यांचे इथं आहेत. आता आपण वरती जाऊयात, इथं बघूयात पहिलं कोणाचं काय चालू आहे, काय लेक्चर्स झाले. आम्ही अजून आमचे मित्र बघतोय खाली जाऊन. इथं बघा, हे चालू आहे. मनीषा, एग्जाम कैसा गया आपका? इधर देख, अच्छा गया.
अच्छा गया.
कितना मार्क्स था लिखा?
हाँ, Yes.
कितना पूरा मार्क्स? Yes, bye. हे बघा, समोरून आमची तयारी आहे. हे पेपर होता ना तुमचा, कसा गेला पेपर? कसा गेला पेपर? कुठला पेपर होता?
पेपर मराठी होता भाऊ.
हा, कसा गेला? एसी मराठी ना?
काय सांगू? हा हो, एसी मराठी.
एसी मराठी
हो भाऊ, पहिले मी मराठी पेपरला मराठी नव्हतं घेतलं, मी मॅथ्स घेतलं होतं.
लिहिलेला माझ.
मला मराठी दिलंय बिनमोकार, म्हणून मी काही लिहिला नाही.
हा, ठीक आहे. हा, आता
विषय संपला.
उठून सुटून ब्लॉक.
आता आता सगळ्यात जास्त पेपर हिने लिहिलाय, सगळ्यात जास्त पेपर हिने लिहिलाय. कसा गेला पेपर आणि कसा लिहिला असतो?
गेला एकदम.
दोनशे शब्दात लिहायचा होता, ही शंभर शब्द पण नसतील तो संग आली आहे.
पाचशे शब्दात लिहिलंय.
तुझा कसा गेला पेपर? आता तू तिसरा पेपर सकाळपासून देतेस I think. कसा गेला पेपर तुझा? ते तिन्ही पेपर का?
भंगार गेला तिन्ही तिन्ही पेपर. अभ्यास न करण्याचं कारण.
अभ्यास करते ती बघा, कॉपी करत नाही, कॉपी नाही, सॉरी सॉरी.
कॉपी नाही करत मी.
आता इथं एक दुसरा पेपर होणार आहे, बघू शकता तुम्ही. आता अभ्यास अभ्यास म्हणजे माझं झालं, आता संपलं.
तुझा पेपर झाला? आता नाही का?
आता माझ्या बहिणीला विचारायचं, सकाळपासून किती पेपर दिलेत? दोन. आता तिसरं देणार ना?
हो.
कसं कसं काय देणार पेपर आणि कसा गेला पेपर? म्हणजे असं अभ्यास केला?
खूप मस्त पेपर गेला. नाही केला, म्हणजे ते थोडक्यात केलाय, जेवढं तेवढं लिहिला.
ठीक आहे, थोडं. हा, उत्सव सर सगळ्यांना ऍडवाइस देत असतात. बस झालं.
ती तुझी बहीण आहे तरी ती म्हणते आम्ही कोण आहे.
तू पण माझी बहीण आहेस. आम्ही इकडे इकडे इकडे. हे बघा, आमचे पूनम सिनियर.
तुमचे एक पेपर झाले किती? कुठले पेपर चालू आहे?
माझा लास्ट पेपर होता, आज पेपर झाले माझे.
संपले पेपर? चालतंय. आपण आता अरुणला विचारू, जो अंधारात दिसत नाही. अरुण,
ए, माझ्या भावाला काय म्हणू?
अरुण, पेपर देतोय तू आज? पेपर कुठला दिला आज? कुठलं कुठलं पेपर?
नाही, माझा आज जॉग्राफी पेपर होता.
जॉग्राफी अजून?
वीस पैकी पंचवीस मार्काचा दिलो.
ठीक आहे, चालतंय. तुझे पेपर चालू आहेत, कसं वाटतंय का? आता पेपर होता, नाही गेला, संपले? म्हणजे पेपर झाले. कुठला आहे स्पेशल?
माझं स्पेशल फायनान्शियल अकाउंट.
ठीक आहे, चालतंय. पेपर आज कुठला होता?
A S C Marathi.
AC. ठीक आहे, आपण नम्रताला विचारू. नम्रता, इकडे. तुझा कुठला पेपर आहे आज?
ओई मराठी.
ओई मराठी. किती सकाळपासून किती एक्झाम दिलेत?
एक पण नाही.
आम्ही तीन दिलेत, आता चौथ्याला चाललोय exam. All the best, bye. आता आपण जाऊयात पुढे. कोणी कोणी कोणी? अरुण अभ्यासावर लक्ष आहे. अरुण अभ्यासावर लक्ष देतोय. अरुण, ऑल the best, अभ्यास कर जमलं तर. अरे, दिसतच नाही जे.
अरे गप ना रे, गप.
आता शिवला विचारायचं राहिलं. शिव सरोदे आणि दीपाली. सो कसं वाटतंय पेपर आता? तुम्ही sir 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 sir, अरे मी बघतोय, मला असं हा हा कुठला पेपर होता सकाळपासून?
एकदम भारी गेला पेपर.
दीप्ती, कसं वाटलं पेपर तुम्हाला?
मस्त वाट.
लिहिले सगळे? किती विषय झाले सकाळपासून? किती?
दोन विषयाचे पेपर झाले.
तुमचे पण दोन विषयाचे पेपर झाले?
सगळे एकदम दोन विषय चांगले गेले. सोहेल भाऊंचा आशीर्वाद.
एस वाय भावांचा.
सोहेल भाऊशी.
बस का?
सोहेल भाऊ तांबोळी.
आता हे दीक्षा, दीक्षा, इकडे बघा. हे बघा, हे तिघ आहेत पेपर पेपरला. आता इथं पण एक्झाम चालू आहे. इथं सगळेजण आलेत. इकडे कसं वाटलं तुला पेपर आता सांग. पेपर दिला तू?
पेपर सोपा होता, भारी होता.
भारी होत, भारी.
खूपच भारी, खूप.
किती पेपर दिले सकाळपासून?
दोन.
तू? आता अजून एक कुठला आहे?
नाही, आमचे झाले आमचे.
तुमचं कसे झाले पेपर?
चांगला गेला.
बऱ्यापैकी. कार्तिक, अय, अरे मेन माणूस राहिला. कसं वाटलं पेपर? हे पास झाला. अजून आतापर्यंत किती? दोन पेपर दिले. हो. कसा होता पेपर आजचा? आणि अं, प्रश्न देताना कसं, प्रश्न लिहिताना काय घाबरला, काय इकडे तिकडे बघितलं, लेक्चर के? <laughs> माझे भाई भाई पेपर कसं झालं?
आले. अरे एकदम फुल छान गेला.
हा, खोटं बोलण्यात बेस्ट.
जो हे रेकॉर्डिंग करतो तो तर खूपच अं, बावळे.
अंधारात दिसत असतील सगळेजण. पेपरला ए, पेपरला बसते तू, कसं वाटतंय तुला? गाईस, आता मी कॅन्टीन मध्ये हे बघू शकता मी अं, काय रे हे समोसा सॅम्पल. साहिल, अं, तुझे एक्झाम चालू झाले? हा- आज कुठला होता एक्झाम?
नाही झाले. माझे एक्झाम नाहीत, मी टी वायला आहे आणि माझे अजून एक्झाम फॉर्मच सुटला नाही.
सगळ्यात सबसे बडा दल तुझं तुझं तर इंटरव्ह्यू पहिलं झाला, मी घेतलाय. पूनम, कसं वाटतंय आज एक्झाम? सकाळपासून तू दोन दिले ना एक्झाम?
एक.
एक दिले.
Major English.
Major कसा होता पेपर?
English.
लिहिला का? तुमच्यासाठी सगळे इझीच आहे.
सगळ्यात पहिला पेपर.
श्रुती, कैसा लग रहा है आज एग्जाम में? अच्छा, ठीक है, लिखा पूरा एग्जाम पेपर?
हाँ, लिखा ना, इजी था बहुत.
ठीक है, चलो अभी खाना. आता मी इथं करतो, ह्यांचा वडापाव इथं थांबलोय. चला, बाय.